तळलेली पुरी म्हटलं तर ती सर्वांनाच आवडते, पण जेव्हा आपण पुरी बनवतो तेव्हा ती पुरी इतकी तेलकट बनते की जेव्हा खाताना ती एवढी तेलकट असते की खाऊ वाटत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी तेलकट पुरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. या टिप्स जर तुम्ही वापरल्या ना तर तुम्ही नेहमी अशाच प्रकारे पुरी बनवाल. सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. काही जण काय करतात, पुरी बनवताना यामध्ये तेल टाकतात, मग ते गरम असो किंवा साधं असो, तर आपल्याला तेल टाकायचं नाही आहे. आपण चवीनुसार मीठ यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थितपणे हे मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. तुम्ही ओवासुद्धा टाकू शकता किंवा नसेल आवडत काही नाही टाकलं तरीही चालेल. असे तुम्ही छान अशा पुऱ्या बनवू शकता. हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर आपण थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं पीठ आपल्याला मळायचं नाही आहे. चपातीसाठी आपल्याला पीठ मऊ लागतं, पण पुरी बनवण्यासाठी पीठ आपल्याला जरासं कडक असं लागतं. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान असं कडक पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने हे कडक पीठ मी मळून घेतलेलं आहे. पंधरा मिनटं ते अर्धा तासापर्यंत आपण हे पीठ असं झाकून ठेवू शकतो. तर ते वीस मिनटं झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनटं हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. पीठ कडक असतं जेव्हा आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा. त्यानंतर जरासं ते सैलसर होतं, पण जास्त सैलसर झालं नाही पाहिजे, पीठ कडकच असलं पाहिजे. तर याचे मी असे तीन मोठे असे उंडे करून घेते. काही जण काय करतात, छोटा छोटा उंडा करतात, गोळे करतात आणि एकच पुरी बनवतात, पण मी असं नाही करत. मी एकदमच जास्त पुऱ्या बनवते, त्यामुळे मी असा जास्त मोठा उंडा असा करून घेतलेला आहे. सर्व उंडे आपण अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. सुक्या पिठाचा वापर आपल्याला जास्त नाही करायचा, थोडंसंच आपल्याला पीठ वापरायचं आहे. जर आपण जास्त सुका पिठाचा वापर केला ना तर जेव्हा आपण पुऱ्या तळतो तेव्हा जास्त प्रमाणात तेल शोषलं जातं, त्याच्यामुळे सुक्कं पीठ एकदम कमी कमी घ्यायचं आहे आणि जराशी मोठी अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता एक वाटी घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला अशा पद्धतीने ह्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. याने काय होतं, एकाच बरोबर आपल्या जास्त पुऱ्या बनतात. आमच्या लहानपणी या पुऱ्यांच्या मध्ये जो चांदणीचा आकार व्हायचा ना, त्याच्यासाठी आमचे खूप भांडणं लागायचे. आता तोच प्रकार मुलींबरोबर सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या बा जराशा जाडसर अशा ह्या पुऱ्या करायच्या आहेत. एकदम पातळ पुऱ्या नाही करायच्या, जरा जाडसर असल्या पाहिजेत. अशा पद्धतीने सर्व ज्या पुऱ्या आहेत ना आपल्या, त्या बनवून घ्यायच्या आहेत. काही जण किचन ओट्यावर सुद्धा पुऱ्या बनवतात, तर त्यांनी एकदमच मोठी पुरी लाटली की त्यांच्या काय पुऱ्या पटकन बनतील. तर अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. पुऱ्या बनवून झाल्याच्या नंतर पूर्ण बनवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतरच तळायच्या आहेत. एक एक दोन दोन तळल्याच्या नंतरसुद्धा पुरी आपली छान अशी फुगत नाही. इथे मी तेल मीडियम गॅसवरती गरम केलेलं आहे. तर ही खालची बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. तर जी पुरीची वरची बाजू आहे ना, ती आपल्याला आतल्या बाजूला सोडायचे आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने चमच्याने करायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपली जी पुरी आहे ना छान अशी फुगली जाते. आपण ही जी पुरी अशा पद्धतीने बनवली ना तर पुरी ना फुगते तर छान, पण खूप वेळापर्यंत ही अशी टम फुगलेलीच राहते. पुरी बनवताना जर आपण गॅस स्लो ठेवला तर पुरी तेलकट बनते, त्याचबरोबर पुरी फुगतही नाही आणि कच्ची राहते. आणि जर गॅस फास्ट केला तर पुरी जळते, त्याच्यामुळे गॅस तुम्ही मिडियमच ठेवा आणि त्यानंतर पोळ्या तळा. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की पुऱ्या ट्राय करा. बघा पुरी अगदी कोरडी आहे, अजिबात तेल नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.